हॅलो एव्हरीवन, तर माझ्या minivlogमध्ये मी तुमचं स्वागत करते.
तर आज होतोय मस्त पाऊस आणि ह्या पावसामध्ये भज्या आणि चहा घेण्याचा तर वेगळाच आनंद आहे. तो पण मस्त दरवाजाजवळ या तर गॅलरीत बसून मस्त. आणि तर आज मी कांदा भजी नाही तर आज आमच्याकडे रानभाजी येते, चिवची भाजी. ती भाजी टाकून छान कोथिंबीर वगैरे कांदा सगळं टाकून मसाला वगैरे सगळं टाकून छान भज्या बनवते आहे. आणि मी तुम्हाला पुढे दाखवेलच ती भाजी कशी असते ते. तर हे बघा, छान आपण मस्त याच्यामध्ये आता पाणी घालून घेऊयात. छान पाणी घालून सोडा घालून, या तर इनो, मी इनो घातलेला आहे, तुम्ही सोडाही घालू शकतात. तर याच्यामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि मस्त ह्या भज्या गरम गरम तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर हे बघा, मी छान सगळ्या भज्या सोडून घेते आहे आणि ह्या खायला तर इतक्या चविष्ट लागतात. आणि याच्यासोबत चहा, वाव, एक कॉम्बिनेशनच असं आहे की मला बोलता बोलतासुद्धा तोंडाला पाणी येतं, इतक्या छान झाल्या होत्या. आणि चहा तर एकदम मस्त होतानाच इतका छान स्मेल येत होता ना, त्याच्यामध्ये छान आलं, गवती चहा सगळं टाकलेलं होतं मी. तर हे बघा, ही रानभाजी मी तुम्हाला आता दाखवते. ह्या भज्या आपण काढून घेऊयात, मग मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, छान यांना पलटून घेतलेले आहेत. तुम्हाला थोडं थोडं दिसतच असेल, माझी कॅमेरा ठेवण्याचं व्यवस्था म्हणजे नव्हती, तर मी असंच ठेवलेला होता. तर याच्यामध्ये देखा, प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर घालून घेतलेला आहे आणि त्याच्यावर काढायचे. हे बघा, ही असते ती रानभाजी, याला चिवची भाजी म्हणतात, आमच्याकडे चिवई म्हणतात. आणि तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये मला नक्की टाका की ह्या भाजीला काय म्हणतात. तर हे बघा, मी छान टिश्यू पेपरवर काढून घेतलेलं आहे ह्या भज्या आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत आणि मस्त लागत तर इतक्या छान होत्या ना त्या. तर आता आपण जाऊयात मस्त गवती चहा घ्यायला. गवती चहा मी माझ्या गॅलरीमध्येच उगवलेली आहे आणि छोटंसं रोप होतं मी लावलेलं. आता ते बघा किती छान मोठं झालं आहे. आणि त्याच्यामध्ये मी बघा संत्रीच्या बिया पण टाकलेल्या होत्या. संत्रीचं पण झाड आलेलं आहे, म्हणजे रोप आलेलं आहे छोटंसं, आणि पुदिना पण आहे माझ्या ह्याच्यामध्ये. तर हे बघा, छान गवती चहा, आलं आणि याचा इतका मस्त तुम्हाला सांगू स्मेल येत होता ना की तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत, इतका छान होता. हे बघा, छान चहा उकळून गेलेला आहे, आपण मस्त गाळून घेऊयात. तर हे कॉम्बिनेशन ना जगात भारी कॉम्बिनेशन आहे. चला आपण मस्त आता बसून शिशासाठी मी छान दूध पण आणलेलं आहे आणि भज्या आणि ते छान लागतं. तर शिशा पण मस्त आपली छान खाती आहे. तिला असं वाटलं आधी तिखटच आहे, पण मग ते तिखट नाही आहे, ते छान होतं. तर तिलाही आवडलेले आहे आणि तिनेच मला सांगितलं, मम्मा भजिया बनाव. तर आम्ही छान गप्पा मारत मारत मस्त गप्पा आणि चहा मस्त आमचं रंगलेला होता.
ये और वो गैलरी है और वो उधर लगाना है और ऐसे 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 ऊपर जाना है.
तर हे बघा किती छान गप्पा मारते.
हाँ, उधर दो दादा भी है.
हाँ.
हाँ.
आप आई थी क्या उस दिन मैं गई थी तो?
हाँ.
वाह, वो आंटी वो कर रही थी, वो नानी इडली कर रही थी तब. हाँ.
उधर वो है बिजली का. वो उधर प्लेट रखा है, वो खाने की चीज रखा है.
बारिश आ रहा है?
नहीं.
अभी चला गया का?
हाँ.
पानी कितना बह रहा था ना.
तर मस्त गप्पा चालू होत्या आणि त्याच्यासोबत चहा आणि भज्या, वाव. तर तुम्हाला माझा व्हिडिओ या तर minivlog या तर माझे शॉर्ट्स आवडत असतील तर प्लीज कमेंट करत जा. आणि कमेंट केल्यानंतर मलाही असं वाटतं, छान वाटतं की हां आपल्या व्हिडिओ कोणी बघतं आहे आणि त्यांना छानही वाटतं आहे. तर लाईक आणि सबस्क्राईब पण जरूर करा जर तुम्हाला आवडत असेल माझा minivlog. आणि असेच नवनवीन व्हिडिओंसाठी सबस्क्राईब पण करा. चला तोपर्यंत.